Hello guys, welcome to my channel Savita video टेलर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे की आपण ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची आणि कशी घ्यायची याच्यावर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की या व्हिडिओमध्ये मी म्हणजे कुठले कुठले टिप्स मी सांगितलेले आहेत. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ब्लाऊजबद्दल काय माहिती हवी असेल तर मला कमेंट करून जरूर विचारा. मी तुमचे प्रश्नाचे उत्तर मी नक्की देईल कमेंटमध्ये. त्यासाठी मी आता तुम्हाला एक ब्लाऊज कस्टमरवाल्यांचं शिवलेला आहे साधा, ते तुम्हाला मी दाखवते कसा शिवलेला आहे ते. हा साधा ब्लाऊज आहे, बिना अस्तरचा ब्लाऊज आहे हा कस्टमरवाल्यांचा. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शिवलेला आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा पण. याची पायपिंग पण बघू शकता तुम्ही कशी मारलेली मी ते, पायपिंगची फिनिशिंग वगैरे कशी येते. अशा प्रकारे मी पायपिंग मारलेले आहे, गोट मारलेला आहे. गोट म्हणतात, पायपिंग म्हणतात, दोन्ही पण म्हणतात. हा कटोरी ब्लाऊज आहे बिना अस्तरचा, कस्टमरवाल्यांचाच आहे. याला जास्त वेळ नाही लागत आहे, अर्धा पाऊण तास लागतो कटिंग करून ठेवलेला असेल ब्लाऊज तर. याची शिलाई मी 100 रुपये घेते ह्या ब्लाऊजची. आमच्या इथे तळेगावमध्ये 130 रुपये शिलाई घेतात साध्या ब्लाऊजला. मी घरगुती शिवत असल्यामुळे मी 100 रुपये शिलाई घेते या ब्लाऊजची, जास्त नाही घेते घरगुती असल्यामुळे. आता माझ्याकडे आणखीन पण अस्तरचे ब्लाऊज आहेत काठपदरी साडीवरचे, कस्टमरवाल्यांचेच आहे. हा एक ब्लाऊज आहे कस्टमरवाल्यांचा काठपदरी साडीवरचा. ह्या ब्लाऊजला पण जास्त काही वेळ आणि खर्च म्हणाल तर खर्च पण जास्त काही नसतोय, कारण ह्याला पाठीमागून गोल गळा आहे याचा, बघू शकता तुम्ही. ह्याला काही लेस नाही, लटकन नाही, पॅच नाही, काहीच नाही ह्या ब्लाऊजला. सिंपल आपला आहे कटोरी ब्लाऊज आहे काठपदरी साडीवरचा, बघू शकता. ह्याला हो गुंड्या आणि गुंड्या लावायचा ब्लाऊज आहे, हा गुंड्याचा ब्लाऊज आहे. आणि हुक लुक अडकवायचं करायचं आहे, गुंड्या आणि लुक बसवायचे ह्या ब्लाऊजसाठी. कस्टमरवाल्यांचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता काठपदरी साडीवरचा आहे. या ब्लाऊजला मी 230 रुपये शिलाई घेते या ब्लाऊजसाठी. याला पण म्हणजे जास्त खर्च नाही, त्यासाठी मी 230 रुपये शिलाई घेते. दुकानामध्ये आमच्या इथं 250-300 रुपये शिलाई घेतात तळेगावमध्ये, पण मी 230 रुपये शिलाई घेते याची. <clears throat> आणखीन पण माझ्याकडे ब्लाऊज आहेत. फुग्याचा ब्लाऊज आहे हा, साडीवरचाच ब्लाऊज आहे हा पण. थोडासा पफ केलेला आहे मी या ब्लाऊजला, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी ही पफ केलेला आहे ब्लाऊजला. दोन दोन प्लेट दोन्ही साईडला मी टाकलेले आहेत, इकडल्या साईडने दोन आणि इकडल्या साईडने दोन प्लेट मी टाकलेले आहेत ब्लाऊजला. आता नवीन निघालेली साडी आहे त्या साडीवरचा ब्लाऊज आहे हा कस्टमरवाल्यांचा, कटोरी ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता तुम्ही, कटोरी ब्लाऊज आहे हा पण. ह्याला हुक वगैरे सगळं लावून झालेलं आहे या ब्लाऊजला.
जास्त ह्याला पण जास्त काही खर्च नाही ह्या ब्लाऊजसाठी पण. बघू शकता कटोरी ब्लाऊज आहे हा पण. ह्याला फक्त बाहीला आपण डिझाईन केलेली आहे फुग्याची. अशा प्रकारे बाहीला फुग्याची डिझाईन केलेली आहे. छोटासा फुगा केलेला आहे बाहीला ह्या. आणि आतल्या साईडनी मी ह्याला ब्रा अडकवण्यासाठी पट्टी टाकलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. स्प्रेस बटन टाकलेलं आहे मी आतल्या साईडने. याची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे कस्टमरवाल्यांकडून या ब्लाऊजची शिलाई मी, कारण बाहीला डिझाईन केलेली आहे त्याच्यामुळे 250 रुपये शिलाई घेतलेली आहे या ब्लाऊजची मी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे. आणि ते एक ब्लाऊज आहे काठपदरी साडीवरचा. जर आपल्याला जर पॅच वगैरे लावून लटकन लेस लावून जर आपल्याला शिवायचा असेल ब्लाऊज तर त्या ब्लाऊजला खर्च जास्त येतो आणि वेळ पण जास्त लागतो. त्यासाठी त्याची शिलाई वेगळी आहे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई, प्रत्येक ब्लाऊजची शिलाई वेगवेगळी राहते, कारण ब्लाऊज शिवायचा आपल्याला कसा आहे याच्यावर आपली शिलाई अवलंबून असते. त्यासाठी जर आपल्याला डोरी, लटकन, पॅच हे लावायचं असेल ब्लाऊजला, लेस लावायची असेल तर ह्याची शिलाई वेगळी येते आणि सिंपल साधा शिवायचा असेल अस्तरचा तर त्याची शिलाई वेगळी येते. प्रत्येक ब्लाऊजची शिलाई वेगवेगळी असते. तर आपल्याला जर लटकन, लेस, दोरी लावायची असेल, पॅच वगैरे लावायचे असेल तर त्याची शिलाई मी 450 रुपये घेते. 400 450 रुपये शिलाई अशी घेते मी, कारण त्या ब्लाऊजला खर्चच एवढा येतो की 150 रुपयाचं तर सामानच लागतं आपल्याला त्या ब्लाऊजसाठी. लेस, लटकन, पॅच वगैरे हे लावण्यासाठी जर ते सामान जास्त लागतं, मग आपली शिलाई 250 रुपये पकडून ते 150 रुपये पकडून 400 रुपये आपली शिलाई होती त्या ब्लाऊजची. आणि साधा शिवायचा असेल तर त्याला 230 रुपये शिलाई होती त्याची. आता तुमच्या भागामध्ये किती शिलाई आहे हे तुम्ही बघा, आधी दुकानामध्ये बघा किती शिलाई आहे तुमच्या इथे. दुकानामध्ये शिलाई किती असेल तर त्यांच्यापेक्षा 10-20 रुपये शिलाई तुम्ही कमी घ्या. जर तुम्ही घरगुती कुणी शिवत असेल महिला तर त्यांची शिलाई तुम्ही बघू शकता आणि त्यांच्या शिलाई, त्या दोन्हींच्या शिलाईवर तुमची शिलाई अवलंबून आहे. दुकानात आणि त्या महिलांकडे जर शिलाई जास्त असेल तर तुम्ही 20 रुपये शिलाई कमी घ्या आणि तुम्ही जर नवीन शिवत असाल तर 20 रुपये शिलाई कमी घेऊन कस्टमरवाल्यांना ब्लाऊज एखादा ब्लाऊज त्यांना शिवून दिला की त्यांना जर ब्लाऊज व्यवस्थित बसला तर ते नंतर तुमच्याकडे येतात. आणि मी माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग तुम्हाला दाखवलेली नाही, मी तुम्हाला फिनिशिंग दाखवते कशी ती ब्लाऊजची. माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग अशी यायला पाहिजे व्यवस्थित. हे अशी फिनिशिंग ब्लाऊजला यायला पाहिजे. तर दिसली का? अशी फिनिशिंग यायला पाहिजे. फिनिशिंग व्यवस्थित आली आणि परफेक्ट मापाला ब्लाऊज बसला तर कस्टमर आपोआप आपल्याकडे येतं. त्यासाठी ब्लाऊजला फिनिशिंग आणि परफेक्ट माप बसलं पाहिजे कस्टमरवाल्यांना. त्यासाठी त्यांना एक ब्लाऊज ट्रायलला द्यायचा शिवून, मग ते दुसरा ब्लाऊज त्यांना ते ब्लाऊज व्यवस्थित बसला की दुसरा ब्लाऊज ते आपल्याकडे आणून देतात. आणि जर खेडेगावामध्ये शिलाई ब्लाऊजची कमी असते, सिटीमध्ये शिलाई थोडीशी जास्त असते ब्लाऊजला. म्हणजे प्रत्येक ठिकाणची शिलाई ही वेगवेगळी असते. त्याच्यावर आपण आपली शिलाई किती, तुम्ही आता तुम्ही कुठं राहतात, तुमची म्हणजे खेडेगावात शिलाई कमी असते, सिटीमध्ये शिलाई जास्त असते. जास्त हायफाय सिटीमध्ये असेल तर शिलाई जास्त असते. प्रत्येकाची जे आपल्या इथं शिलाई असते एरियामध्ये, आपल्या एरियामध्ये किती शिलाई आहे त्याच्यावर आपण ठरवायची की त्यांच्यापेक्षा 10-20 रुपये शिलाई कमी घ्यायची. आपण जर घरगुती शिवत असेल तर 10-20 रुपये शिलाई कमी घेण्यात काहीच हरकत नाही, कारण आपल्याला जास्त काही हे नसतं आहे ना, त्याच्यामुळे 20 रुपये शिलाई आपण कमी घ्यायची आणि आपल्याला तो ब्लाऊज आरामात परवडून जातो म्हणजे शिवायला. त्यासाठी हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडला असेल तर कमेंट करा, जरूर कमेंट करून मला सांगा व्हिडिओ कसा आहे कसा नाही. नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, तोपर्यंत बाय.